शेंदुरजनाघाट शहरात बावीस मे रोजी सकाळपासूनच सूर्य आग ओकत असल्याने अतिउष्ण तापमान असल्याचे दिसून आले. या अतितापमानामुळे नागरिकांना उन्हाचे चटके जाणवत होते व अंगाची लाही लाही झाल्याचे दिसून आले. त्यानंतर साडेतीन वाजतापासून सर्वत्र ढगाळ वातावरण निर्माण झालेले पाहायला मिळाले. त्यानंतर दुपारी चार वाजून पंधरा मिनिटांपासून अर्धा तास विजांच्या कडाक्यासह वादळी पावसाने दमदार हजेरी लावली आहे. वादळी वाऱ्यामुळे अनेकांच्या घरावरील पत्रे उडाल्याने अनेक कुटुंबे उघड्यावर आली आहे. घरावरील पत्रे उडाल्याने घरामधील संपूर्ण जीवनावश्यक वस्तू, कडधान्य पूर्णतः पावसाने भिजून गेले आहे. अनेक ठिकाणाची लहान मोठी वृक्ष कोसळून पडली आहे. अनेक घरातील सर्व्हिस लाईन तुटून पडल्या आहेत. एका घरावरील पत्रे दुसऱ्या घरावर जाऊन आदळले आहे. गुजरी बाजारातील पटवारी कार्यालय परिसरातील वृक्ष कार्यालयावर आदळल्याने कार्यालय सुद्धा उघड्यावर आले आहे. बऱ्याच ठिकाणी उच्चदाब वाहिन्यांची विद्युत खांब व तारे रस्त्यावर पडली आहे. शहरातील सुद्धा बऱ्याच ठिकाणचे विद्युत खांब कोसळून पडले आहे. यामुळे शहराचा विद्युत पुरवठा खंडित झाला असून रात्रभर विद्युत पुरवठा बंद राहणार असल्याची माहिती समोर आली आहे. शहरासह आजूबाजूच्या काही ग्रामीण भागात सुद्धा या वादळी पावसाने कहर केल्याचे कळते. तसेच या अवकाळी वादळी पावसामुळे या परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतातील आंबिया बहाराचा संत्रा वादळामुळे खाली आल्याने शेतकऱ्यांच्या चिंतेतही वाढ झाल्याचे दिसून येत आहे. मलंग छावणी परिसरातील रमेश कडू, मलकापूर परिसरातील शेख अफसर शेख रसूल, इनाम खान, मजीद खान, शेख वसीम, शेख रसूल, अशफाक शाह, मुस्तकीम शाह, हुसेन शाह, शेख मुकसान, शेख रसूल, शेख अनीस, शेख युनुस, सुरेश वटकर, राहणार भवानी डोह यांच्यासह अनेकांच्या घराची पडझड झाल्याने यांचे कुटुंब उघड्यावर आले आहे. तर काही शेतातील झोपड्यांची सुद्धा पडझड झाली आहे. तुषार अकर्ते, Vidarbha news, Warud.